सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors, look good feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन, माध्यमिक शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांची माहिती. सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता अकरावीची प्रवेश प्रक्रिया राज्यस्तरावरून केंद्रीय पद्धतीने होणार आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन होणार असून सर्व महाविद्यालयांनी याबाबत नियोजन करावे, असे आवाहन माध्यमिक शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या बैठकीत केले. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची पूर्वतयारी बैठक धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयात झाली. या प्रसंगी चोपडे बोलत होते. खाजगी बालवाड्यांची नोंदणी आवश्यक, प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांच्या जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकाऱ्यांना सूचना. वयवर्ष तीन ते सहा वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यासाठी pre school, nursery, junior K G, senior K G अशा खाजगी केंद्रांची अधिकृत नोंदणी अद्यापर्यंत होत नव्हती. आता मात्र शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या खाजगी केंद्रांची नोंदणी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल शासनाकडून सुरू करण्यात आले असून त्यावर करावी, असे आवाहन जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांनी केले आहे. तसे आदेश गटशिक्षणांना त्यांनी दिले आहेत. साताऱ्यात आरोग्य कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचे समायोजन, रखडलेली मानधनवाढ, बदल्यांचे धोरण, कर्मचाऱ्यांचे थकीत पगार यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकता संघाच्या वतीने काम बंद आंदोलन सुरू केले आहे. पुढील दोन आठवडे आंदोलन सुरू होणार असल्याचे संघटनेच्या वतीने जाहीर केले. विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानात काम करणाऱ्या कर्मचारी संघटनांनी काम बंद आंदोलन पुकारल्याने दिवसभर शुकशुकाट होता. प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे व प्रशासकीय कार्यालयांमधील कामे ठप्प झाली होती. संघटनेच्या वतीने कार्यक्रम जाहीर झाला आहे. यामध्ये राज्य शासनात ऑनलाईन मागण्यांचे सादरीकरण करणे, तालुका स्तरावर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सभा व बैठका आयोजित करणे, कार्यालयात हजर राहून काळ्या फिती लावणे, प्रशासकीय बैठका अहवाल सादरीकरण आदीवर बहिष्कार घालणे, जिल्ह्यातील मंत्री आमदारांना निवेदन सादर करणे, सामूहिक रजेवर जाणे व मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषण केले जाणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. नो हॉकर्स झोन अगोदर नो पार्किंग झोन करा, साताऱ्यातील हॉकर संघटनेची मागणी. सातारा नगरपालिकेच्या प्रस्तावित हॉकर झोनला आमचा विरोध नाही, परंतु प्रशासनाने मोती चौक ते पाचशे एक पाटी या मार्गावर प्रथम नो पार्किंग झोन करावा. येथील व्यापाऱ्यांनी देखील रस्ते अडवून न ठेवता वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करावी, अशी मागणी हॉकर संघटनेचे शहराध्यक्ष संजय पवार यांनी केली आहे. मोती चौक ते पाचशे एक पाटी ही शहराचे मुख्य बाजारपेठ आहे. या मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या हातगाडीधारक व विक्रेत्यांमुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होत असते. त्यामुळे नागरिकांना देखील या मार्गावरून ये जा करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ही समस्या संपुष्टात आणण्यासाठी पालिकेने या मार्गावर हॉकर झोन प्रस्तावित केला आहे. या हॉकर झोन विरोधात संघटना आक्रमक झाल्या. वाडे फाट्यावरील सेवा रस्त्यावर कचऱ्याचे ढीग, महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षाचा परिणाम. पुणे बंगळुरू महामार्गावर वेल्हा नदीवरील सेवा रस्त्यावर कचरा डेपो बनला आहे. वाडे फाट्यापासून सेवा रस्त्यापर्यंत कचराच कचरा दिसत आहे. या प्रकाराकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अक्षम्य दुर्लक्ष असल्यानेच रस्त्यावर कचऱ्याचे ढीग होऊ लागले आहे. या मार्गावर वेण्णा नदीवर पुलाच्या अलीकडे सातारा पालिका, पलीकडे वाडे ग्रामपंचायत तसेच रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या हद्दीत येत असल्याने कचरा निर्मूलन स्वच्छता भवन नेमके कोणी काय केले पाहिजे हे निश्चित होणे आवश्यक आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. पाटण तालुक्यातील बोडकेवाडी प्रकल्पग्रस्तांनी उरुल धरणाचे काम पाडले बंद.
जमिनीची भरपाई रक्कम द्या, मग धरणाचे काम सुरू करा, असा आक्रमक पवित्रा घेत बोडकेवाडी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी उरुल धरणाचे काम बंद पाडले. यावर्षी पाणी धरणात पाणी अडवणार असल्याचे स्पष्ट झाल्यानेच काम बंद प्रकल्पग्रस्तांनी काम बंद पाडले. कोकिसरे तालुका पाटण येथे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही कारवाई नाही, पोलिसांच्या कार्यपद्धतीवर केली शंका उपस्थित. कोकिसरे तालुका पाटण येथे मारहाण झाल्याप्रकरणी पाटण पोलिसांत गुन्हा दाखल होऊनही पंधरा दिवसानंतरही संबंधितावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. सध्या फिर्यादीवरच गुन्हा दाखल करण्याची हालचाल पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे पाटण पोलिसांच्या कार्यपद्धतीवर शंका असल्याचा आरोप ॲडव्होकेट शिवम देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला. ॲडव्होकेट देशमुख म्हणाले, कुटुंबासमेत कोकिसरे येथून मुंबईला जाण्यास मोरगिरी स्थानकावर बसलो असता यावेळी सहा जणांनी मला मारहाण केली. गळ्यातील सोन्याची चेन दहा हजार रुपये काढून घेतले. याबाबत पाटण पोलिसांत गुन्हा दाखल केला. मात्र गुन्हा दाखल होऊनही पंधरा दिवस उलटले तरी पाटण पोलिसांनी अद्याप कोणतीच कारवाई केली नाही. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज माळे उपस्थित होते. साताऱ्यात काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या सरी बरसल्या. आज सकाळपासून दिवसभर साताऱ्यात ढगाळ वातावरण होते. दुपारी काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले होते. त्यांना या पावसाच्या सरीमुळे दिलासा मिळाला आहे. सुकेड तालुका खंडाळा येथील एकाच कुऱ्हाडीनं मारहाण, अकरा जणांवर गुन्हा दाखल. पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून सुकेड तालुका खंडाळा येथील पडळ वस्तीवरील अकरा जणांनी आपसात संगनमत करून गावातील एकास लोखंडी पाईप कुऱ्हाडीने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विजय संपत पडळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणंद पोलीस ठाण्यात अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नलवडेवाडी तालुका कोरेगाव येथे मारहाण प्रकरणी आठ जणांवर गुन्हा. नलवडेवाडी तालुका कोरेगाव येथे एकास मारहाण केल्याप्रकरणी वाठार पोलीस ठाण्यात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिले. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस परिसरातील बागकाम प्लस ऑफिस काम मदत. यासाठी पुरुष उमेदवार हवा. शेती कामाचा अनुभव असावा. वय पंचवीस वर्षाहून अधिक. पगार पात्रतेनुसार. कामाचे ठिकाण अजंठा चौक परिसर, एन एच फोर, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.